धुळे शहरातील SSVPSजवळ मंजिप्राचे काम धीम्या गतीने, नागरिकांचे होत आहे हाल, व्यावसायिकांना उपासमारीची वेळ. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील SSVPS college समोर श्रम साफल्य रेस्टॉरंट, श्रम साफल्य रसवंती, श्रम साफल्य हॉटेल येथील व्यावसायिक, त्याचबरोबर त्याला लागून असलेले सर्व व्यावसायिकांवर आज उपासमारीची वेळ आली असून सदर या ठिकाणी SSVPS समोर असलेल्या भूमिगत गटारींचे काम अतिशय धीम्या गतीने चालू असून गेल्या 6 महिन्यांपासून या ठिकाणी भव्य स्वरूपात खड्डा खोदण्यात आला असून या खड्ड्यामुळे या ठिकाणी गटारींचे पाणी, घाण पाणी तुंबल्याने या ठिकाणी रोगराई पसरत आहे. त्याचबरोबर येथील घाण काढली जात नसल्याने या ठिकाणी अपघात होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. अनेक वेळा विद्यार्थी या ठिकाणी ये जा करीत असतात, त्यांना देखील पाय घसरल्याने पडत असतात व त्याच्यामुळे सदर काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे व व्यावसायिकांवर होणारे उपासमारीची वेळ देखील या ठिकाणी येऊ नये यासाठी लवकरात लवकर सदर काम मार्गी लावावे असे येथील स्थानिक व्यापाऱ्यांकडून, व्यावसायिकांकडून व्यक्त होत असून संबंधित मंजिप्राच्या अधिकाऱ्यांनी याबाबत लक्ष द्यावे, अन्यथा यापुढे आंदोलन छेडले जाईल असा देखील इशारा येथील स्थानिक व्यावसायिकांनी दिला आहे.
SSVS महाविद्यालयासमोर ड्रेनेज लाईनचं खड्डं तयार केलेलं आहे. गटारी 15 दिवसांत तुडुंबलेल्या आहे. त्या गटारीचं पाणी खड्ड्यामध्ये ब्लॉक झालेलं आहे. पुढे जाण्यास चालना मिळत नाही आहे. आणि SCBS महाविद्यालयाचे रोज ITI SCBS कॉलेजचे वर्दळ असते. जीवाला आरोग्याला धोकादायक आहे आणि रोजीरोटीचा बी प्रश्न उद्भवलेला आहे. काम चालतंय, धीमे गतीने चालतंय काम. त्यांना साहित्य उपलब्ध मिळत नाही आहे आणि वॉटर सप्लायकडे हे काम दिलेले आहे.
तुमची मागणी काय आहे मग आता?
काम लवकरात लवकर व्हावं बस, आम्हाला बस एवढंच आमचं मत महत्त्वाचं आहे.